ठाण्याचे भाई शिकार करण्यात मातब्बर, पण या ठाण्याच्या भाईंची नाकाबंदी करण्यात चाणक्य नीतीला यश मिळाल्याच्या चर्चा राजकीय पटलावर होत्या. जरांगे पाटलांच्या आंदोलनात पिक्चर अभी बाकी है म्हणत डाव टाकल्याच्या चर्चा झाल्या. पण ठाण्याचे भाई धाडस करतात असं राजकारण कोळून प्यायलेले पत्रकार सांगत होते. आता ठाण्याच्या भाईंचा उल्लेख करण्याचं कारण म्हणजे जैन बोर्डिंगची कॅन्सल झालेली डील. अमित शहांचं विमान मुंबईत उतरण्यापूर्वी काही तास अगोदर ही डील कॅन्सल झाली. अर्थात राजकीय प्रेशरमधूनच ही डील कॅन्सल करण्यात आली. बरं, ही डील कॅन्सल होण्यासाठी कारणीभूत ठरले ते आमदार देखील नसणारे रवींद्र धंगेकर. सुरुवातीला राजू शेट्टी यांच्यामार्फत मुरलीधर मोहोळांचं नाव या प्रकरणात घेतलं गेलं, पण रवींद्र धंगेकरांनी हे प्रकरण लावून धरलं. नुसतं लावून धरलं नाही तर रोज एक एक पोस्ट करत धंगेकर थेट वर्मावरतीच घाव घालायला लागले. मुरलीधर मोहोळांच्या विरोधात व्यापक असं जनमत उभा करण्यात तसंच मोहोळांना डॅमेज करण्यात रवींद्र धंगेकर यशस्वी ठरू लागले. धंगेकर हे साधे आमदार सुद्धा नाहीयेत. साहजिकच ठाण्याचे भाई हे आमदार देखील नसणाऱ्या साध्या नेत्याला थोपवू शकत नाहीत का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. पक्ष कारवाई करणार वगैरे सारख्या फक्त चर्चाच झाल्या, पण पडद्यामागून भाईंचा पक्का पाठिंबाच या प्रकरणात दिसून येत होता. अर्थात आता या प्रकरणाचा धुरळा खाली बसताना दिसतोय. भाईंची भूमिका देखील उघड होताना दिसतेय. त्यामुळे या खेळीतनं ठाण्याच्या भाईंनी कोणाची शिकार केली हा प्रश्न विचारणं रास्त ठरतं. आजच्या या व्हिडिओतनं रवींद्र धंगेकरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ठाण्याच्या भाईंनी तीन निशाणे कसे साधले हे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Jain Boarding प्रकरणातनं रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातनं भाईंनी केलेली पहिली शिकार आहे ती म्हणजे भाजपची. खरं तर एक हाती सत्ता आल्यापासून शिंदेंची गरज संपल्याची भावना भाजप पक्षात होती, पण यावरती कुरघोडीचं राजकारण म्हणजे एकनाथ शिंदे यांचे पारंपरिक विरोधक असलेल्या लोकांना भाजपने ताकद द्यायला सुरुवात केली. गणेश नाईक यांना मंत्रिपद देऊन भाजपने त्यांना बळ दिलं. पालघरचं पालकमंत्री करून शिंदेंच्या यंत्रणेवर बांध घालण्याचं काम चालू झालं. दुसरीकडे रवींद्र चव्हाणांना थेट भाजपने प्रदेशाध्यक्ष केलं. अर्थात स्थानिक निवडणुकांमध्ये जागा वाटपाची बोलणी करण्यासाठी चव्हाणांची भूमिका निर्णायक ठरणारी आहे. इथपर्यंत एकनाथ शिंदे सुद्धा समजून घेत असल्याचं बोललं जात होतं. पण या सत्ता संघर्षाचा कडेलोट तेव्हा झाला जेव्हा गणेश नाईकांनी थेट ठाण्यामध्ये जनता दरबार घ्यायला सुरुवात केली. ठाण्यातच नाईक हे मुक्काम टोकू लागल्यानंतर नरेटिव्हच्या पातळ्यांवर एकनाथ शिंदे संपतील अशा चर्चा झाडायला लागल्या. गणेश नाईकांनी सुद्धा एकनाथ शिंदेच्या यंत्रणेला न जुमानता थेट कोपरी पाच पाकडीतच जनता दरबार भरवला. दुसरीकडं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री सुद्धा डॅमेज होत होते. कोणत्याही क्षणी शिवसेनेत दुसरी फूट होईल, उदय सामंत या फुटीचं नेतृत्व करतील अशा चर्चा झडायला लागल्या.
दरम्यानच्या काळात फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठीच मनोज जरांगे पाटलांना एकनाथ शिंदे बळ देत आहेत असंही म्हटलं गेलं. फडणवीसांनी आपल्या चाणक्य नीतीने हे आंदोलन परतवून लावलं. त्यातनं आपली देवाभाऊची इमेज पुन्हा वरचढ ठरवली. एकनाथ शिंदे हे सत्तेसाठी कोणत्याही थराला जातात असं नरेटिव्ह याच दरम्यान उभं करण्यात आलं. पण या सगळ्या घडामोडींचा हिशोब एकनाथ शिंदेंनी एकट्या जैन बोर्डिंगच्या प्रकरणातनं सोडवला. शिंदेंना गाफील राहून छेडता येणार नाही हा थेट मेसेज आज भाजपच्या नेत्यांमध्ये गेलेला आहे. अर्थात यासाठी एकनाथ शिंदे स्वतः टीका करतील याची गरज नाहीये हे सुद्धा दिसून आलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भाजपच्या नेत्यांवर अंकुश ठेवण्याचं काम शिंदेंचे नेते करू शकतात आणि त्यातूनच फटाक्याची माळ लागू शकते याची जाणीव शिंदेंनी जैन बोर्डिंगच्या प्रकरणातनं करून दिली आहे. अर्थात हे उदाहरण दाखवण्यासाठी भाजपच्या तशाच मोठ्या नेत्याला अंगावर घ्यायची गरज होती. थेट अमित शहांच्या खात्यांच्या मंत्र्यांना, आमदारही नसलेल्या नेत्यांना अंगावर घेतल्यानं भाजपच्या नेत्यांना तुल्यबळ विरोधक नसल्याची जाणीव सुद्धा या प्रकरणातनं धुळीस मिळाल्याचं दिसलं. थोडक्यात योग्य माणसं ठाण्याच्या भाईंना या प्रकरणातनं मिळाली, ज्याच्या आधारावर भाईंनी प्रकरण तुटणार नाही असं ताणून योग्य तो मेसेज भाजपला आणि भाजपच्या चाणक्यांना दिलाय असं बोललं जातंय. ठाण्याच्या भाईंनी केलेली दुसरी शिकार म्हणजे भाजपचं हिंदुत्वाचं नरेटिव्ह जैन लॉबीकडनं मोडून काढलं. खरं तर हिंदुत्वाचा पहिला क्लेम कोणाचा? निसंकोचपणे राम मंदिर आणि रथयात्रेतनं अडवाणींनी भाजपला हिंदुत्ववादी बनवल्यानं भाजपचा. आज भारतभरात कुठेही हिंदुत्वाचं राजकारण करताना भाजप हाच प्रमुख पक्ष असतो, पण या राजकारणाला महाराष्ट्र मात्र अपवाद ठरतो. महाराष्ट्रात हिंदुत्वाची सुरुवात ही बाळासाहेब ठाकरेंनी केली. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा पार्ल्याच्या पोटनिवडणुकीत बाळासाहेबांनी दिली. त्यानंतर भाजपनं हिंदुत्वाचं राजकारण पुढे आणलं. पर्यायानं महाराष्ट्रात हिंदुत्वाचं राजकारण करणारा पहिला पक्ष हा शिवसेनाच राहिलाय. ग्रामीण महाराष्ट्रात हिंदुत्व घेऊन जाण्याचं क्रेडिट सुद्धा बाळासाहेबांकडे जातं. हिंदुत्वाशी उद्धव ठाकरेंनी फारकत घेतलीये म्हणूनच आपण भाजप सोबत गेलोय हे एकनाथ शिंदे आजही रोखठोकपणे सांगतात. पण हे सांगत असताना नरेटिव्हच्या पातळीवर बाळासाहेबांकडनं हिंदुत्वाची लेगसी ते दिघेंना आणि दिघेंकडनं आपल्याकडं घेताना दिसतात. पण हिंदुत्ववादी राजकारणात त्यांचा मुख्य स्पर्धक भाजप असल्याचं दिसतं. त्यामुळेच शिवसेना आणि भाजप यांच्या मतदारांमध्ये पुरेसं अंतर नाहीये. पर्यायानं भविष्यात शिवसेनेला भाजपमध्ये मर्ज व्हावं लागेल असं बोललं जाऊ लागले. शिंदेंनी मात्र या राजकारणातनं आपणच कडवे हिंदुत्ववादी आहोत हे सिद्ध केलं. नेमकं कसं, तर हा विषय जैन बोर्डिंगचा न राहता जैन मंदिराचा झाला. जैन मुनी मुरलीधर मोहोळांवर आक्षेप घेऊ लागले, पण त्याच वेळी जो भाजप रात्रंदिवस हिंदुत्वाचे गोडवे गातो तो मंदिर मात्र गहाण ठेवतो असे आरोप भाजपवर व्हायला लागले. जैन समाज मोठ्या प्रमाणात भाजपचा हक्काचा असा मतदार राहिलेला आहे, पण त्याच वेळी कबुतरांचा विषय असू देत किंवा जैन बोर्डिंगचा विषय असू देत, हे दोन्ही विषय जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या ठरल्या आणि त्यासाठी भाजपचे नेते कारणीभूत आहेत असं मत जैन समाजात तीव्रपणे होताना दिसलं.
पण याचा अर्थ जैन समाजाचं हिंदुत्ववादी झालेलं मत भाजपला सोडून दुसरीकडे जाईल असं म्हणता येत नाही. नेमकी हीच गोष्ट एकनाथ शिंदे यांनी हेरल्याचं दिसतं, कारण जैन मंदिरासाठी धंगेकर पर्यायानं एकनाथ शिंदे यांचा पक्ष लढलेला आहे असा मेसेज जैन समाजात घेऊन जाण्यात शिंदे यशस्वी ठरलेत. पण त्याचवेळी भाजपचे नेते वरवरनं हिंदुत्वाचं राजकारण दाखवतात असाही मेसेज जैन समाजात गेलेला आहे. शिवसेना अभेद्य असताना हिंदुत्वाच्या स्पर्धेत शिवसेना पहिली यायची आणि भाजप नंतर यायचा. आता हीच गोष्ट कायम ठेवण्यात एकनाथ शिंदेंना यश आल्याचे या प्रकरणातनं आपल्याला दिसतं. पर्यायानं खरा हिंदुत्ववादी कोण हा प्रश्न उद्या उभा राहिलाच तर एकनाथ शिंदे तर भाजपला सुद्धा वरचढ ठरू शकतात. आता राहिला प्रश्न तो जैन समुदायाचा, तर महाराष्ट्रातल्या जैन समाजासाठी तरी एकनाथ शिंदे आता आउटसाइडर ठरणार नाहीयेत असं म्हणता येतं. भले तो जैन समाज कोल्हापूरचा असू द्यात किंवा पुण्याचा किंवा अगदी मीरा भाईंदरचा, किमान त्या दिशेने तरी एकनाथ शिंदेंनी पावलं टाकलेली आहेत. ठाण्याच्या भाईंनी केलेली तिसरी शिकार म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या उत्तराधिकाऱ्यांची. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या, याच दरम्यान विनोद तावडेंचं एक विधान चर्चेत आलं होतं. मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय निवडणुकीनंतर घेतला जाईल अशा आशयाचं विधान तावडेंनी केलं होतं. अर्थात यासाठी तावडे फडणवीस यांच्यातला सुप्त संघर्ष कारणीभूत ठरला होता अशी तेव्हा चर्चा झालेली. राज्यात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर शिंदेंना पर्याय म्हणून भाजप मराठा मुख्यमंत्री करेल अशा त्या चर्चा होत्या आणि यामध्ये विनोद तावडेंच्या नावाची चर्चा ही जोरदार होऊ लागलेली. पण त्याचवेळी तावडेंना एका कार्यकर्त्याला घेराव घालतात त्याप्रमाणे विरारच्या भाईंनी घेराव घातला. दिवसभर चाललेल्या या नाट्यात विनोद तावडे चांगलेच डॅमेज झाले. अर्थात इथं चाणक्य नीती वापरल्याच्या चर्चा तेव्हा झाल्या होत्या, पण त्याचवेळी भाजपचं संभाव्य मराठा कार्ड हे ठाण्याच्या मराठा कार्डने बाद केलं असं बोललं गेलं. त्यानंतर निवडणुका झाल्या, महायुती विजयी झाली, भाजपकडनं पुन्हा मराठा मुख्यमंत्री होईल अशा चर्चा देखील झाल्या आणि यात मुरलीधर मोहोळांचं नाव हे चर्चेत आलं. आज भाजपकडनं मराठा म्हणून चर्चेत आलेलं दुसरं नाव हे डॅमेज ठरलंय. अर्थात मुरलीधर मोहोळांची आजची राजकीय कारकीर्द फारच छोटी आहे, पण एकनाथ शिंदेकडे पाहून नारायण राणे, रामदास कदम सुद्धा कोणाला छोटं समजायचं नसतं असं म्हणत असतातच. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठा ही समीकरणं जुळून पुढे येणारं नाव जर डॅमेज होत असेल तर ते एकनाथ शिंदेच्या पश्चिम महाराष्ट्र आणि मराठा या फॅक्टरसाठी पूरकच ठरू शकतं. गेल्या काही दिवसांपासून फडणवीस पुन्हा दिल्लीला जाणार या चर्चा अधूनमधून होत असतात, तर एकनाथ शिंदे सुद्धा आपल्या समर्थकांना आपण पुन्हा येऊ असं सांगत असल्याचं बोललं जात आहे. अर्थात हा जर तरचा विषय, पण या जर तरच्या खेळातनं संभाव्य म्हणून येणारं नाव सुद्धा या राजकारणातनं बाद होताना आपल्याला पाहायला मिळालं असं आपण सध्याच्या प्रकरणावरनं म्हणू शकतो. थोडक्यात काय तर ठाण्याच्या भाईंना किरकोळीत काढणं हे अशक्य आहे हे ठाण्याच्या भाईंनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय असंच म्हणता येतं. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.